समाजात वाढदिवस साजरा करीत असताना विविध अशा पद्धतीने हा साजरा केला जातो. कोणी ढोल ताशे, डीजेच्या तालावर वाढदिवस साजरीकरण करतो, तर कोणी अन्नदान करून, तर कोणी गोरगरिबात रुग्णालयात फळं वाटप करून करीत असतो. पण यापेक्षा एक आगळा वेगळा वाढदिवस वरवाडे येथील समाजसेवक पिंटू भाऊ माळी यांनी दिनांक 23 डिसेंबर रोजी साजरा केला. आगळा वेगळा म्हणण्यामागचा उद्देश म्हणजे 3 दिवसांपूर्वी वरवाडे येथील एक तरुण ओम कैलास माळी याचा शिरपूर शहरात आशीर्वाद हॉस्पिटल चौफुलीवर अपघात झाला आणि त्या अपघातात ओमला जबर मार लागल्याने त्यास धुळे व धुळे येथून मुंबई येथे दाखल करण्यात आले. ओमच्या घरची परिस्थिती ही खूपच गरिबीची असल्याने पिंटू भाऊ माळी व त्यांच्या मित्रांनी एक संकल्प केला व वाढदिवसाच्या एक दिवस आधी मित्रांना एक मेसेज फॉरवर्ड केला. त्यात त्यांनी म्हटले की मला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी येणाऱ्या मित्रांनी कोणत्याही प्रकारची भेटवस्तू अथवा हार शॉल आणू नये आणि मला भेटूनच शुभेच्छा द्याव्यात व जवळ एक स्कॅनर ठेवला आणि माझ्यासाठी आपण करणारा खर्च ओमसाठी त्यांनी मदत म्हणून मागितले. पिंटू भाऊ माळी यांच्या आवाहनाला पिंटू भाऊ माळी यांच्या मित्रपरिवाराने, त्यात आजी माजी नगरसेवक, विविध संस्थांचे पदाधिकारी, विविध सामाजिक संस्थांचे पदाधिकारी यांनी प्रतिसाद देत QR कोडच्या माध्यमातून तब्बल 60,000 एवढी रक्कम जमवली. जमवून ती रक्कम ओम कैलास माळी याला वैद्यकीय मदतीसाठी पुरवण्यात आली. वाढदिवस साजरा करीत असताना हार, शॉल, केकवर होणारा खर्च जर आपण अशाच समाजोपयोगी कार्यात पाठवला तर कितीतरी गरजवंतांची गरज ही पूर्ण होईल, असे या आगळ्या वेगळ्या वाढदिवसातून दिसून येते. पिंटू भाऊ माळी यांना Majha Khandesh News परिवारातर्फे वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
आज आपल्या वरवाडे गावातील सामाजिक कार्यकर्ते पिंटू माळी यांचा वाढदिवस. मी संपूर्ण पंचक्रोशीतील समाज बांधव, मित्रपरिवार, आदरणीय आजी माजी नगरसेवक तसेच या तालुक्याचे विकासरत्न आदरणीय भाईसाहेब भूपेशभाई पटेल यांच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज हा वाढदिवस तसा सामान्य नाही आहे, कारण की याचं महत्त्वही वेगळं आहे. कारण वाढदिवस म्हटला की हार, तुरे, गुच्छ यामध्ये अनेक पैसा खर्च होतो. परंतु 2 दिवसापूर्वी एक वरवड्याच्या तरुणाला अपघात झाला आणि आज तो मुंबईच्या KM हॉस्पिटलमध्ये आपल्या जीवाशी लढतोय आणि त्याचंच एक औचित्य साधून पिंटू माळी यांनी सर्व ज्येष्ठांच्या सहकार्याने या ओम कैलास माळी या मुलाला काहीतरी मदत मिळावी, वैद्यकीय उपचारासाठी त्याला मदत मिळावी, यासाठी आपल्या सर्व मित्रपरिवारांना त्यांनी एक संदेश पाठवला की हार तुरे न आणता ओम कैलास माळी याला जेवढी मदत करता येईल तेवढी मदत करण्याचा त्यांनी आवाहन केलेला आहे. आणि खरोखरच एक आगळा वेगळा उपक्रम, एक स्तुत्य उपक्रम पिंटू माळी यांनी या ठिकाणी सुचवलेला आहे आणि त्यांच्या या आव्हानाला अनेक मान्यवरांनी प्रतिसाद दिलेला आहे आणि ओम कैलास माळी याला वैद्यकीय उपचारासाठी जास्तीत जास्त मदत कशी मिळवून द्यावी यासाठी त्यांनी एक अभियान सुरू केलं आहे. आणि मी आपल्या सर्वांना विनंती आहे की या माध्यमातून स्कॅनर आपल्या सर्वांकडे उपलब्ध आहेच, तर ओम कैलास माळी याला जेवढी जास्त मदत करता येईल तेवढी जास्त मदत आपण करावी आणि याच शुभेच्छा पिंटू भाऊंना आपण त्या ओमच्या रूपाने देऊयात आणि परमेश्वर त्या ओमला उदंड आयुष्य देव आणि पिंटू भाऊला सुद्धा परमेश्वर उदंड आयुष्य देव, याच शुभेच्छा या वाढदिवसानिमित्त आपण सर्वांच्या वतीने देऊयात.